सर्वांनाच सिरीयसली घेऊ नका, काहींकडे ब्लड ग्रुप शिवाय काहीच पॉझिटिव्ह नसतं. सर्वांना सिरीयसली घेऊ नका ही एक साधी पण अत्यंत खोल अर्थाची ओळ आहे. आयुष्यात आपल्याला अनेक प्रकारच्या व्यक्ती भेटतात. काही जण सकारात्मक ऊर्जा देणारे असतात, तर काही जण इतके नकारात्मक असतात की त्यांच्या सोबतीने आपलंच मन अशांत, अस्वस्थ होतं. ही अशी लोकं असतात की ज्यांच्याकडे खरंच ब्लड ग्रुप सोडला तर काहीच पॉझिटिव्ह नसतं. अशा लोकांना गंभीरपणे घेणं हे आपल्या मानसिक आरोग्यासाठी घातक ठरू शकतं. चला, या विधानामागे असलेल्या मानसशास्त्रीय सत्याचा सखोल अभ्यास करूया. नंबर 1, सतत नकारात्मक असणाऱ्या लोकांचं मानसशास्त्र. नकारात्मकता एक मानसिक सवय. काही लोक सतत नकारात्मक बोलतात, प्रत्येक गोष्टीत दोषच शोधतात. हे वर्तन अनेकदा त्यांच्या बालपणातील अनुभव, अपयश किंवा सतत टोकाच्या टीका यामुळे निर्माण झालेलं असतं. मानसशास्त्रज्ञ मार्टिन सेलिगमन यांच्या लर्न हेल्पलेसनेस सिद्धांतानुसार सतत नकारात्मक अनुभवांनी भरलेले जीवन जगणाऱ्या व्यक्तींमध्ये मी काहीच करू शकत नाही अशी मनोवृत्ती तयार होते, जी पुढे जाऊन त्यांचं विचार विश्व नकारात्मक बनवते. Projection defence mechanism. Sigmund Freud यांच्या मानसशास्त्रीय सिद्धांतानुसार काही लोक स्वतःची नकारात्मक भावना, अपयश, असमाधान इतरांवर टाकतात. हे प्रोजेक्शन वर्तन म्हणजे आपल्या आतल्या त्रासाचा भार दुसऱ्यावर टाकून स्वतःला हलकं वाटण्याचा प्रयत्न असतो. नंबर 2, सतत नकारात्मक लोकांपासून होणारे मानसिक परिणाम. इमोशनल कंटेजियन, भावनिक संक्रमण. संशोधनात असं दिसून आलंय की दुसऱ्याच्या भावनिक अवस्थेचा आपल्यावर परिणाम होतो. म्हणजे जर एखादी व्यक्ती कायम असंतोष, राग, निराशा, द्वेष पसरवत असेल, तर आपणही नकळत त्याच भावनिक टोनमध्ये जाऊ लागतो. कॉग्निटिव्ह लोड वाढतो. नकारात्मक लोकांसोबत वेळ घालवल्यावर आपला मेंदू सतत त्यांचं बोलणं अनालाइज करत राहतो. त्यांच्या प्रत्येक वाक्यावर आपण प्रतिक्रिया द्यावी की नको, त्यांची टीका खरी की खोटी अशा विचारांमध्ये ऊर्जा खर्च होते. यामुळे कॉग्निटिव्ह फॅटिग म्हणजेच मानसिक थकवा निर्माण होतो. सेल्फ इस्टीमवर परिणाम. जेव्हा अशी लोक आपल्यावर टीका करतात, हिनवतात, छोट्या गोष्टी उचलून धरतात, तेव्हा आपलं आत्मभान दुखावलं जातं. अनेकदा आपण त्यांना सिरियसली घेतो आणि त्यांच्या शब्दांना खरे मानतो. यामुळे आत्मविश्वास डळमळीत होतो. नंबर 3, अशा व्यक्तींना सिरियसली का घेऊ नये? त्यांचं वर्तन आपल्यावर आधारित नसतं. नकारात्मक लोकांची प्रतिक्रिया ही त्यांच्या आतल्या असंतोषावर आधारित असते, आपल्यात काय कमतरता आहे यावर नाही. तर त्यांचं स्वतःचं असंतुलन त्यांचं वागणं ठरवतं. ते बदलणार नाहीत जोवर ते स्वतः बदलू इच्छित नाहीत. मानसशास्त्रानुसार व्यक्तीमध्ये बदल घडवण्यासाठी इंट्रोस्पेक्शन आणि मोटिवेशन टू चेंज गरजेचं आहे. पण जेव्हा कोणी स्वतःच आपल्या नकारात्मकतेला मी असाच, अशीच आहे म्हणून सबळ समर्थन देतो, तेव्हा बदल होण्याची शक्यता नगण्य असते. आपली मानसिक शांतता अधिक महत्त्वाची आहे. दुसऱ्यांच्या मनस्थितीचा भार आपल्या मनावर घेणं म्हणजे इमोशनल इन्व्हेस्टमेंट होय. यामुळे आपण स्वतःच्या भावना, गरजा विसरतो आणि अशा लोकांच्या भावनिक गरजांमध्ये अडकतो. नंबर 4, मानसिक आरोग्यासाठी डिटॅचमेंटचं महत्त्व. हेल्दी डिटॅचमेंट म्हणजे काय?
याचा अर्थ कठोरपणे किंवा द्वेष नाही. याचा अर्थ आहे भावनिक सीमारेषा आखणे. दुसऱ्याचं वागणं पहा, समजून घ्या, पण त्यात गुरफटू नका. बाउंड्रीज घालणं का गरजेचं आहे? डॉक्टर हेनरी क्लाउड आणि डॉक्टर जॉन टॉन्सेन यांच्या बाउंड्रीज या पुस्तकात म्हटलं आहे की "Good fences make good neighbours." म्हणजे आपल्या भावनांच्या जागेपर्यंत कोणाला परवानगी द्यायची हे आपणच ठरवलं पाहिजे. नंबर 5, ब्लड ग्रुपशिवाय पॉझिटिव्ह नसलेली व्यक्ती ओळखायच्या काही खुणा. खूण स्पष्टीकरण. कायम तक्रारी करणे, कोणतीही गोष्ट झाली तरी त्यात त्रुटी शोधणे, दुसऱ्यांना दोष देणे, स्वतःच्या चुका कधीच स्वीकारत नाहीत, इतरांच्या यशावर टीका, दुसऱ्याच्या यशात समाधान न वाटणे, गरज असेल तेव्हा जवळ येणे, उपयोग करून घेणं पण इमोशनल साथ न देणं, गॉसिप आणि द्वेष पसरवणे, इतरांविषयी खालच्या पातळीची वक्तव्ये. नंबर 6, अशा लोकांपासून स्वतःचं संरक्षण कसं करावं? इमोशनल आर्मर घालणे. संवादाच्या आधी स्वतःला जाणीव करून द्या की मी शांत आहे, समोरच्याच्या वागण्यामुळे मला विचलित व्हायचं नाहीये. मनात स्वतःसाठी एक संरक्षण कवच तयार करा. ग्रे रॉक टेक्निक्स वापरणं. हा एक मानसशास्त्रीय उपाय आहे ज्यामध्ये तुम्ही तुमचं वागणं इतकं साधं, निष्प्रभ आणि न्यूट्रल करता की समोरच्याला तुमच्याकडून कुठलीही नाटकी प्रतिक्रिया मिळत नाही. यामुळे नकारात्मक व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होत नाहीत. स्वतःच्या भावना लिहून काढा. जर्नलिंग केल्याने मन हलकं होतं. मी का त्रस्त झालो, समोरच्याचं वागणं माझ्यावर का परिणाम करतंय, हे प्रश्न विचारून स्पष्टता मिळवता येते. सपोर्टिव्ह लोकांसोबत वेळ घालवा. सकारात्मक मित्र, कुटुंबातील माणसं यांच्यासोबत वेळ घालवणं हे मानसिक आरोग्यासाठी पूरक ठरतं. सकारात्मक संवाद ही मानसिक औषधासारखी गोष्ट आहे. नंबर 7, सिरियसली न घेणं म्हणजे दुर्लक्ष करणं नव्हे. आपण अनेकदा असं समजतो की कोणी नकारात्मक असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करणं हाच उपाय आहे. पण खरं तर त्यांच्यापासून स्वतःचं रक्षण करणं आणि त्यांचं वागणं वैयक्तिक न समजणं हाच खरा उपाय आहे. सिरियसली न घेणं म्हणजे भावनिक दृष्टिकोनातून त्या व्यक्तीच्या वागण्याच्या पलीकडे पाहणं. नंबर 8, मोकळं हसू एक मानसोपचार. संशोधन असं सांगतं की हास्यामुळे एन्डोर्फिन्स म्हणजे आनंददायी हार्मोन्स वाढतात. अशा नकारात्मक लोकांना हसण्याच्या दृष्टिकोनातून बघितलं तर मनावर परिणाम होत नाही. म्हणूनच काहींना त्यांच्या ब्लड ग्रुपशिवाय काहीच पॉझिटिव्ह नाही ही गोष्ट विनोदाच्या रूपात स्वीकारणंही उपचार ठरतो. प्रत्येक नातं हे आपल्या आयुष्याला काहीतरी देत असतं. शिकवण, प्रेम, सहकार्य किंवा कधीकधी फक्त एक सावधगिरीचा इशारा. जेव्हा आपल्याला जाणवतं की काही लोक केवळ नकारात्मकता पसरवतात, त्यांच्या संगतीत आपलं मानसिक आरोग्य ढासळतं, तेव्हा त्यांना सिरियसली न घेणं हे तुमचं मानसिक आरोग्य टिकवण्याचं एक महत्त्वाचं साधन आहे. आपण कोणाला महत्त्व द्यायचं, कोणाच्या बोलण्यावर विचार करायचा आणि कोणाच्या वर्तनाकडे किरकोळ म्हणून पाहायचं हे ठरवणं हीच खरी इमोशनल इंटेलिजन्स आहे. सगळ्यांना समजून घ्या, पण सगळ्यांना मनात शिरू देऊ नका.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.